माजी आमदार दिलीपराव माने यांनी आज रोजी मुंबई टिळक भवन येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, सुरेश हसापुरे, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक विनोद भोसले, विजय NT प्रदेश अध्यक्षा पल्लवी रेणके, प्रदेश प्रतिनिधी सुशील बंदपट्टे, डॉक्टर पृथ्वीराज माने यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी दिलीपराव यांचे काँग्रेस पक्षात स्वागत करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. आमदार प्रणितीताई शिंदे यांनीही काँग्रेस पक्षात स्वागत करून शुभेच्छा दिल्या. पक्षप्रवेशावेळी सिद्धेश्वर कारखान्याचे संचालक सिद्धाराम वनमाने, माजी संचालक बाळासाहेब बिराजदार, जिल्हा परिषद माजी सदस्य आप्पासो काळे आदींसह सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आजी माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे पदाधिकारी, विविध संस्था, काँग्रेस कमिटी पदाधिकारी उपस्थित होते.
ते आपल्या स्वघरी येत आहेत, याचा आम्हाला सगळ्यांना आनंद होत आहे. असे आमचे दिलीप माने साहेब, त्याचप्रमाणे जिल्हा आमचे
स्वतःहून परत त्यांचा निर्णय घेतला त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या बरोबर बसून आणि त्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्यांना सांगितलं की काँग्रेसशिवाय पर्याय नाही. आणि असा एक कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता आज प्रदेश काँग्रेसने त्यांना काँग्रेसमध्ये घेतलं आणि आपण सगळे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या या सभागृहामध्ये आलात. मी नानाभाऊंचं मनापासून आभार प्रदर्शित करतो की ते विदर्भात होते, तिथून ह्या प्रवेशासाठी ते इथं आले, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि जसं दिलीपरावांनी सांगितलं तसं निरनिराळ्या सगळ्या ते उत्तर आणि दक्षिण याच्यामधलं प्रतिनिधित्व करतात, पण त्यांना काय असा एक लिमिटेशन नाही. ते संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचे ते नेते आहेत. आणि मला वाटतं की एक अतिशय चांगल्या वेळेस त्यांनी निर्णय घेतला की निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, नॉमिनेशन फॉर्म भरतायत, अशा वेळेस त्यांनी श्री दिलीपरावांनी हा निर्णय घेतला, त्याबद्दल माझ्यासारख्या माणसाला आनंद होतो. कारण बऱ्याच वेळेस प्रणितीला देखील BJPमध्ये या म्हणून सांगण्यात आलं. आता प्रणिती ही कोणाची मुलगी आहे तुम्हाला माहिती आहे.
शिंदे साहेबांचे.